Swamisamarth, Shri Swamisamarth, Shri Swamisamarth, Shri Swamisamarth, Shri Swamisamarth, Shri Swamisamarth.
आज आहे गुरुवार, म्हणून गुरुवारच्या दिवशी माझी पूजा म्हणजे चालू होती, झाली. सकाळी लवकर उठली होती जरा आणि आपलं उंबरठ्याला लेपन केलं. स्वस्तिक चिन्ह जे असतं मी नेहमी सांगत असते ते आपल्याला काढायचं असतं. नृसिंह सरस्वती महाराज हे त्यांचा वास असतो उंबरठ्यामध्ये. स्वच्छ नीट अँड क्लीन ठेवायचं उंबरठा जो असतो तो, दरवाजाचा जो भाग असतो आपला. गोमूत्र टाका, थोडं गंगाजल आणि हे असतं बघा आपलं गुलाबजल असतं, ते हळदीमध्ये मिक्स करून आपण असं लेपन बनवायचं आहे. दरवाजा जो असतो त्याच्यावर बघा ओम आणि स्वस्तिक काढायला मात्र विसरू नका. स्वस्तिक कशी काढायची ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, क्रॉसमध्ये काढू नका. आपला आहे इथे कुबेर यंत्र. कुबेर यंत्राचा आपल्याला अभिषेक करायचा असतो गुरुवारच्या दिवशी. नंतर महाराजांचा अभिषेक झाला. पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त बोलून आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा असतो. कुबेर यंत्र जे असतं त्याचं फक्त पुरुष सूक्त बोलून आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर या प्रकारे मी पूजा केली आणि मग नंतर म्हटलं मला थोडं बाहेर जायचं आहे, नंतर तुम्हाला कळेलच. मला जर व्हिडिओ करता आला तर नक्कीच तुम्हाला शेअर करेल, म्हणून मी जास्त.
Shri Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजची देवपूजा झालेली आहे माझी. तर आज होता गुरुवार, म्हणून मला असं वाटलं थोडं तुमच्यासोबत बोलूया आणि सगळ्यांना शुभ गुरुवार. आपला जो सप्ताह चालू आहे त्याच्या सेवा सगळेच करत असतील अशी अपेक्षा करते. तर कुणाला जमलं नसेल सेवा करायला, बऱ्याच लोकांना जमत आहे तर नाही जमत आहे, म्हणजे गुरुचरित्राची सेवा बोलते मी, सप्ताह चालू आहे म्हणून, तर त्यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र जे आहे ते नक्कीच वाचन करा. मी देखील आमचं सुतक फिटलं आहे आता, त्यामुळे संक्षिप्त श्री गुरुचरित्र याचं एक पारायण झालं माझं. आता तेच चालू केलेलं आहे. जेवढे होतील तेवढे, एक करा, दोन करा, तीन करा, जेवढी सेवा आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करता येईल तेवढं आपल्याला करायचं आहे. आणि नंतर सांगेल की दत्त बावन्नी देखील आज गुरुवार असल्यामुळे तुम्हाला म्हणजे जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की गुरुवारी मी दत्त बावन्नी वाचन करत असते. तसंच तुम्ही सप्ताह चालू आहे म्हणून रोजच्या रोज देखील दत्त बावन्नी आपण वाचन करू शकतो. तर मला आजचा विषय असा होता की मग एका ताईंची कमेंट्स होती की ताई म्हणजे कांदा लसूण जे आहे ते खाल्लं जातं आहे गुरुचरित्र आपण ग्रंथाचं वाचन करत असताना आणि नैवेद्य देखील महाराजांना दाखवत आहेत. तर आपलं जे केंद्रानुसार माहिती आहे तीच मी सांगेल. मी कोणी मोठी एवढी म्हणजे हे नाही आहे की तुम्हाला शिकवेल किंवा बोलेल किंवा ह्या गोष्टी तर तुम्हाला सांगू का, गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे तो नियमांसाठी प्रसिद्ध आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगेल, बाकी तुम्ही नियम किती पाळताय ते महत्त्वाचं नसून पण मांसाहार हा वर्ज्य असतो. जेव्हा गुरुचरित्र पारायण आपण करत असतो, ब्रह्मचर्य ही वर्ज्य असते. आणि म्हणजे तुम्ही संततीसाठी सुद्धा तो पण प्रश्न होता की ताई माझी संततीसाठी मी संकल्पयुक्त सेवा करत आहे तर ब्रह्मचर्य वर्ज्य म्हणजे नियम पाळावा लागेल का? तर 7 दिवसाचं पारायण असतं, जास्त दिवसाचं पारायण नसतं. गुरुचरित्र जे पारायण आपण करत असतो ते 7च दिवसाचं असतं, त्यामुळे 7 दिवस आपल्याला नियम पाळायचे आहेत. दत्त महाराज हे सात्विक जेवण करत होते. आपल्या गुरूंविषयी पूर्ण माहिती करून घेणं खूप आवश्यक असतं. आणि तुम्ही जर गुरुचरित्र पारायण जे ग्रंथ आहे तो जर वाचलेला आहे तर त्याच्यात बघा आपल्या गुरूंविषयी सगळं काही दिलेलं आहे. कांदा लसूण ते आयुष्यभर खाल्लं नाही त्यांनी, तर आपण फक्त 7 दिवस त्यांच्यासाठी खायचं नाहीये. आता खाण्याचं आणि ग्रंथाचं पारायणचं कोणी बोलेल की म्हणजे काय संबंध असतो, की आपलं माहिती का तुम्हाला कांदा लसूण का वर्ज्य केले जातात? कांदा लसूण हे तामसी वृत्ती तयार होत असते किंवा कांदा लसूणमध्ये गरम पदार्थ जो बोलला जातो ना, गरम मसाले पण आपण बंद का करतो? कारण गरम उष्णता जास्त असते, हीट जास्त असते. आणि आपण कुठलीही सेवा करा, आता अध्यात्मात येतो पण ह्या गोष्टी पण आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. आणि मला असं कुठेतरी वाटलं की आज आपण थोडक्यात या विषयावर बोलूया की बऱ्याच माझे नवीन सेवेकरी ताई किंवा दादा असतील त्यांना माहिती नसेल तर सांगेल की अध्यात्मात आपण जेवढी सेवा करत असतो, सेवा केल्यानंतर सात्विक अन्न का खाल्लं जातं? कारण जी सेवा करतो त्याच्याने आपल्या शरीरामध्ये हीट तयार होत असते. आता दिंडोरी प्रणीतच ग्रंथ का वाचन करायला सांगतात? आपण बोलतो दिंडोरी प्रणीतच वाचन करा, महिलांना सांगितलं जातं. आता पुरुषांनी जो मोठा ग्रंथ आहे जुना तो देखील वाचला तरीही चालेल, पण महिलांना का सांगितलं जातं? कारण महिलांच्या शरीरात ऑलरेडी हीट जास्त असते आणि कोणी गर्भवती असतं, कोणाला काही प्रॉब्लेम होत असतात शरीराचे, आणि जर आपण अध्यात्म केलं म्हणजे पारायण केलं तर मंत्र स्तोत्र एवढे पॉवरफुल असतात, त्याची उष्णता आपल्या शरीरात तयार होत असते आणि महिलांना बरेचसे म्हणजे त्रास होत असतात. आता बऱ्याच महिला जर नियम पाळत नसतील, कांदा लसूण खाऊन जर पारायण करत असणार तुम्ही, ऑलरेडी तुम्ही तामसी जे पदार्थ आहेत ते खातायत म्हणजे उष्णता होते शरीरामध्ये, आणि परत गुरुचरित्र पारायण करत आहेत ती उष्णता वेगळी. तुमची जर तब्येत बिघडली, बऱ्याच म्हणजे एक दोन मी बघितले महिलांचं की मी करू शकत नाही, गुरुचरित्र पारायण करायला बसली आणि माझी तब्येत बिघडली होती त्यामुळे मी करत नाही. एक दोन महिलांचा आलं मला मेल. पण मी तुम्हाला सांगू का, आपण जर करायची आहे भक्ती किंवा सेवा आपल्याला महाराजांची करायची आहे, गुरूंची सेवा करायची आहे, तर तुम्हाला काही नियम असतात. बऱ्याच लोकांना त्रास होतो, बऱ्याच लोकांना नाही होत, कारण आपलं शरीर आहे आणि कडकडीत वर्ज्य असतं, हे केंद्रातूनच सांगितलेलं आहे. ते मी बनवलेले नियम नाही आहेत, हे ग्रंथात सुद्धा सांगितले आहे. तुमच्याकडे ग्रंथ आहे, ग्रंथाच्या सुरुवातीला दिलेलं आहे स्पष्टपणे.
त्यामुळे तुम्ही ते वाचन करा, बघू शकतात. आणि त्याचा इफेक्ट काय होतो तर आपल्या शरीरावर होत असतो. दुसरं म्हणजे काय तर आपण अध्यात्म करायचं आहे पण आपला जीव देखील खूप महत्त्वाचा असतो. आपल्या शरीराला इजा होऊ नये, कुठलाही त्रास होऊ नये, हे त्याच्या मागचं कारण असतं. आपण जर अध्यात्म करत आहे आणि जबरदस्तीने करत आहोत की मला आता जरी बरं वाटत नाही किंवा काही त्रास होतो तरी मला हे पारायण अर्धवट सोडता येणार नाही, असं आपली मनस्थिती असते ना, आपण तसंच करत राहतो, तर त्याला काही एक अर्थ नाही आहे त्या सेवेला. सेवा करत असताना मन हे प्रसन्न पाहिजे, मनापासून तुम्ही सेवा करायला पाहिजे. जेव्हा आपण मनापासून सेवा करत असतो, छोटी, मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलली, छोटी करा मोठी करा. आता माझ्या नशिबात नव्हतं गुरुचरित्र पारायण, मी जवळजवळ तुम्हाला बोलली आधी, पण 2 महिन्यापासून ट्राय करते, पण मला वेळ काळ साध्य होत नाहीये. महाराजांना करायची नसेल सेवा, आपण कुणी राहत नाही. शेवटी करता करविणारा तूच एक स्वामीनाथा, हे लक्षात ठेवायचं. कधीही जबरदस्ती करू नका. तुम्हाला आधीच बोलते मी, मासिक धर्म बघायचा, मासिक धर्म चालत नाही. मासिक धर्माची तारीख असली तर आपण पारायणाला बसू नये, आपल्याला माहिती असतं. आता सुतक असलं, इर्धी असती, सीवर जे बोलत ते आपल्याला माहिती नसतं, पण आपल्याला मासिक धर्माची तारीख माहिती असते. आता आम्हाला सुतक होतं, सुरुवातीचे दिवस गेले, आपण कोणाला बसू, सुतकचं घर असतं आपलं. मी सगळं आवरलं, किचन वगैरे सगळं नीट अँड क्लीन केलं, पण नाही मी पारायण केलं. फक्त मी जे आहे आता संक्षिप्त श्री गुरुचरित्र याचं पारायण करणार आहे. जेवढी सेवा घडेल माझ्याकडून महाराजांची तेवढी सेवा करण्याचा मी एक प्रयत्न करणार आहे. तुम्हाला आधी पण बोलली, त्यामुळे सांगेल की असं करू नका. मेन काय होईल सांगू का, तुम्हाला त्रास नको आणि हे नियम पाळायचे असतात. आता भात का खाल्ला जात नाही, भाताने वैज्ञानिक कारण इथे हे जे आहेत ग्रंथात तर दिलेलेच आहे, अध्यात्मामध्ये आहे, पण कोणाचं मन नाही मानत या गोष्टीला, कोणाचा विश्वास नाही होत. हां मग मी तर सेवा करते आणि मला तर फळ पण मिळतं आणि मी काही असे एवढे नियम पाळलेच नाही, तसं नसतं. वैज्ञानिक नियम म्हणजे वैज्ञानिकसुद्धा सांगितलं जातं की भात खाल्ल्याने आपल्याला आळस येत असतो, हे तर तुम्ही मानाल ना. किंवा आपली बैठक जास्त वेळ होत असते, बैठक होण्यामुळे आपल्याला काहीतरी आपल्याला त्रास होऊ नये शरीराला, बैठक झाल्यामुळे आपल्या पोटाचे विकार वाढू नयेत किंवा गॅसेसचं प्रमाण वाढू नयेत, कुठले तरी पदार्थ असे असतात तामसी म्हणून वर्ज्य केले जातात. हे त्यामागचं एक वैज्ञानिक कारण आहे. ते आध्यात्मिक कारण आता आमच्यासारखे समजा आहेत की माहितीत आणि मान्य आहे, गुरूंच्या चरणी सेवा रुजू करायची, त्याच्यासाठी कुठलेही नियम असू द्यात आपण पाळणार आहेत बाबा. हे ज्याचं मन असतं ना तो कधीच त्याच्यावर डाऊट घेत नाही, आपल्याला जेवढे नियम पाळता येतील तेवढे पाळत असतात. पण काही काही असे असतात की नाही मी नियम पाळले नाही काय नाही तरीही मला प्रचिती आली आणि मी पारायण असं केलं तसं केलं. मग तसं ऐकून माहिती का, जे पाळत नाही त्यांना काहीतरी म्हणजे व्हायला नको असं भीती असते. बऱ्याच एक दोन महिलांना असं झालं की पारायणला खूप त्रास झाला, त्यांचं म्हणजे गर्भवती महिला असतात त्यांचा गर्भासाठी पण धोका असतो. म्हणून जर तुम्ही नियम आहेत तर पूर्णपणे पाळा. 7व्या महिन्याच्या अगोदरच तुम्ही पारायण करा. गर्भवती महिलांनी 7व्यानंतर बैठकी म्हणजे एक बैठक होणे 2-2.5 तास रोज बसणे, परत विष्णू सहस्रनाम अर्धा तास लागतो रात्री आपल्याला. तर अशा महिलांसाठी मी सांगेल एक वर्ष खंड पडला चालेल, महाराजांना माहिती आहे आपले महाराज काय आहेत. मी दरवेळेस सांगते तुम्हाला, आपले महाराज काय आहेत, आपले गुरु आहेत. महाराज म्हणजे गुरु म्हणजे आपली माऊली आहे. मग आपल्या गुरूंना कधीच वाटत नाही की आपण स्वतःला त्रास करून घेऊन मग पारायण करत असतो. तर या गोष्टी करू नका असं सांगेल. आणि एक सांगेल तुम्हाला, जर माहिती नसेल कुणाला की काय नियम असतात तर तुम्ही ओरली तरी सांगा. ज्यांना कुणाला माहिती असेल ना की त्यांनी ओरली तरी सांगा. हां ठीक आहे, कोणी समोरचा, आता तुम्ही बोला की ताई जबरदस्तीने का सांगा, सांगू का, कोण समोरचा काय विचार करतोय आपल्याला त्याच्याशी महत्त्व नाही आहे. आपण कधीही कमीपणा मानायचा नाही. स्वामी सेवा आपण जर दुसऱ्याला सांगत असतो, तो जर आपल्याला शाण्याच्या गणतीत काढत असेल किंवा कुठल्याही गणतीत काढू द्या समोरचा व्यक्ती, पण तुम्हाला सांगू का, आपण स्वामी सेवेकरी असे असतो, आपल्याला समोरच्या व्यक्तीचा राग येऊ देऊ नये. आपण आपलं कार्य करायचं, त्यांचं मन ते कोणत्या विचाराने घेतात त्यांचं त्यांच्याजवळ, आपण आपलं मात्र प्रामाणिक ठेवायचं. जर कोणी खात असेल किंवा चुकीचे नियम पाळले जात असतील तर निदान एक शब्द तरी त्यांना सांगा, त्याच्यात काही कमीपणा नसतो, हे लक्षात घ्या. एवढंच मला सांगायचं होतं. आणि आज गुरुवार देखील होता, म्हटलं चला थोडं बोलूया या विषयावर. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की नियम नाही पाळले तर हे नाही केलं ते नाही केलं, तर अशा अडचणी आपल्याला येत असतात, म्हणजे शरीराविषयी अडचणी येत असतात. ते बाकीचं पाप पुण्य बाजूला ठेवा, मी ते म्हणणार नाही तुम्हाला आज, पण आपल्या शरीरालाच तो त्रास होत असतो, हे लक्षात घ्या. कारण हीट तयार होते, मंत्र स्तोत्र, आता गायत्री मंत्र स्त्रियांना फक्त 24 वेळा बोलायची अनुमती आहे, म्हणजे 24 वेळा इनफ आहे स्त्रियांसाठी. तर आपण रोज एक माळ जप करत असतो गायत्री मंत्राची सप्ताह कालावधीमध्ये, बरोबर ना? मग किती हीट तयार होते रोजच्या रोज. म्हणून तुम्हाला सांगेल की हे काही नियम जे असतात हे व्यवस्थित पाळा. जर समोरचा कोणी पाळत नसेल त्याला देखील सांगा, कोणताही त्यांच्या वहिनी बोलल्या तर त्या कांदा लसूण खात आहेत किंवा असं पारायण करत आहेत, नैवेद्य देखील दाखवत आहेत, तर असं करू नका. एवढंच मला जे केंद्रा थ्रू मला माहिती आहे किंवा मला जेवढं समजतं तेवढं मी तुमच्यापर्यंत मॅसेज देण्याचं एक काम करत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या दिवशी स्वामी याग आहे. ज्याला जमेल त्यांनी नक्कीच नक्कीच हात जोडून सांगेल, स्वामी यागाला नक्कीच केंद्रामध्ये जाल. उद्या आपलं शुक्रवार असेल, शुक्रवारच्या दिवशी आई भगवती जी आहे आपली कुलदेवीचा याग राहील, तर सगळ्यांनी जा. जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपल्याला महाराजांच्या चरणी या सप्ताह कालावधीमध्ये रुजू करायची आहे आणि सगळ्यांनी सेवा करा असं सांगेल तुम्हाला.
तर चला मग आज आहे गुरुवार, काय काय घडतं ते नक्कीच जर मी यागाला गेली थोडा व्हिडिओ किंवा फोटो काढता आला तर नक्कीच सेंड करेल, पोस्टमध्ये टाकेल मी, किंवा व्हिडिओ जर झाला तर नक्कीच करेल आणि काय ते तुमच्यापर्यंत एक म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करेल. केंद्रात जाण्याचा आहे विचार, बघते आता केव्हा निघेल काय निघेल, सगळं आवरून मग जाईल दुपारी. आणि दुपारी गेली मी की आज दिवसभर केंद्रातच राहणार आहे गुरुवार असल्या कारणामुळे, आणि संध्याकाळी येईल मग घरी. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री Swamisamarth.